Malegaon यात्रा 10 ते 14 जानेवारी माळेगाव तालुका लोहाला होणार आहे आणि तिथे नियोजन म्हणजे कसं की आपण खालच्या यंत्रणासोबत मीटिंग घेतली होती सप्टेंबरला आणि खरोखर म्हणजे प्रॅक्टिकली सर्वांना विचारलं, प्रत्येक विभागाला, पोलीस असो की तिथले जे सरपंच आहे किंवा लोक आहे, की तिथे कमी कशा कशाची पडली होती मागच्या वर्ष, त्याच्या मागचे वर्ष. तर त्याने भरपूर काय गोष्टी मला सांगितली, जसं की एखादी पाईप नेहमी फुटत होती, पाणी पुरवठा वेळेवर सुरू होत नव्हता किंवा तिथला जे प्लॅटफॉर्म आहे जिथे पशुप्रदर्शन होतो आहे तो व्यवस्थित नव्हता, ग्राउंड लेवल नव्हता, CCTV लागले गेले नव्हते. अशा काय गोष्टी त्यांनी मला सांगितली. तर आपण थोडासा जसा रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणतो तसं केलं आणि त्या त्या विभागांना त्यांचे एस्टिमेट किंवा जे काय असतात ते मागितले आणि नेमकं म्हणजे राईट ठिकाणी त्याला फॉरवर्ड केलं, त्याला मान्यता मिळाली आणि तिथले काम सुरू झालं. आणि हे फक्त इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल नाही, ऑपरेशनलबद्दलसुद्धा तिथे मी जसं नेहमी माळेगावला जाते आणि तिथे मला प्लास्टिकचा कचरा भरपूर क्वांटिटीमध्ये दिसते. तर मी तिथल्या सरपंचांना पण म्हटली की माळेगाव यात्रेला सोडूनसुद्धा तुमच्याकडे इतके कार्यक्रम राहत आहेत, कारण की मंदिर मोठं आहे तिथे, तर आपण तिथे परमनंट डस्टबिन्स देत आहोत की परमनंट म्हणजे ते कॉन्क्रिटिसाईज होतील आणि त्यामुळे म्हणजे कोणी त्याला उचलून घेऊन जाणार नाही. एखादा जर त्याला हे नुकसान बसला तर ग्रामपंचायतीला त्याला दुरुस्तसुद्धा करता येईल, पण तिथे ह्याची गरजसुद्धा होती. आणि एक आवाहन मी एक स्टेप पुढे जाऊन केली होती की तुम्ही प्लास्टिक फ्री करा यात्रेला, कारण की जनावर येत आहेत. तर आता लोक करणार की नाही ते थोडंसं आपण प्रयत्नात आहोतच, पण आपण आमच्याकडून MSRLM मार्फत पिशवी, कापडची पिशवी तयार करून दिली, तशी बातमीसुद्धा दिली की ह्या ह्या फोनवर कॉन्टॅक्ट जरी केला, ते महिलांच्या बचत गट आहे, तर तुम्हाला कापडची पिशव्या अवेलेबल होतील आणि तुम्ही त्याला घेऊ शकतात. तर आज म्हणजे आपण या मुलाखतीमार्फतसुद्धा लोकांना आवाहन करते की थोडं त्याला प्लास्टिक फ्री ठेवला की तिथल्या जनावर आणि लाँग टर्ममध्ये वातावरणाला त्याला फायदा होणार. प्रत्येक नांदेडकरांना हे माझं आवाहन आहे की माळेगाव यात्रा शेवटी तुमची आहे. लोक म्हणतात असं गंमतमध्ये की ZPची आहे, ZPची नाही आहे, Nanded चे लोकांची आहे. आणि तिथे आपण यावर्ष एक वेबसाईट केलो आहे, माळेगाव यात्रेचा इतिहास काय आहे, कधीपासून होती, तिथे मानकरी का येत आहेत, पशुधन आणि यात्रेचा काय संबंध आहे, हे सगळे मुद्दे आपण त्या वेबसाईटवर कव्हर केलो आहे. तर तुम्ही बघू पण शकतात, यात्रेला येऊ पण शकतात. आणि एक नेमकं एक सहभाग द्यायचा असेल, कुठेही कोणत्याही विषयात तुम्हाला सहभाग द्यायचा आहे, जसं Nanded प्लॉगर्स म्हणून एक संस्था आहे, त्यांनी प्लास्टिक फ्री माळेगाव यात्राबद्दल त्यांचा सहभाग दिलेला आहे, ते आम्हाला सहकार्य करणार आहेत तिथे. तर माझी विनंती आहे, बाकी जे काय व्हिडिओ मुलाखती बघतायत, मला कशा प्रकारचाही सहभाग तिथे द्यायचा आहे नॉन मॉनिटरी, तर तुम्ही देऊ शकतात. आणि माळेगाव यात्रा चांगली होईल त्याच्यासाठी आपण तर प्रयत्नात आहोतच, पण एक भागीदारी लोकांसोबत होईल याची सुद्धा मी अपेक्षा करून आव्हान देते. धन्यवाद.